अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
Saidham hospital, laparoscopic centre आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी ते शनी शिंगणापूर रस्त्यावरती सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी वंजारवाडी बसस्टँड परिसरामध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये बाप लेकीचा जागीच मृत्यू झालाय. आई आणि मुलगा सुदैवानं वाचले आहेत. या दुर्घटनेनं ब्राह्मणी परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांमध्ये राहुल नवनाथ पाटोळे आणि त्यांची लहान मुलगी रिया राहुल पाटोळे यांचा समावेश आहे. तर पत्नी सोनाली राहुल पाटोळे आणि मुलगा चैतन्य राहुल पाटोळे हे गंभीररित्या जखमी झालेत. राहुल पाटोळे हे आपली पत्नी, मुलगी आणि मुलासह सोनईजवळील धनगरवाडी इथे सासूरवाडीस गेले होते. भाऊबीज साजरी करून ते सोमवारी सत्तावीस ऑक्टोबर रोजी दुपारी ब्राह्मणीकडे परत येत असताना वंजारवाडी बसस्टँड चौकामध्ये त्यांच्या दुचाकीला भरधाव पिकअप वाहनानं जोराची धडक दिली. या धडकेचा आवाज आणि दृश्य इतकं भयंकर होतं की प्रत्यक्षदर्शींचा अक्षरशः थरकाप उडाला. घटनेमुळे दुचाकीवरील राहुल पाटोळे आणि त्यांची लहान मुलगी रिया घटनास्थळीच गतप्राण झाले आहे, तर आई आणि मुलगा जखमी होऊन बालबाल बचावले आहेत. अपघाताची माहिती मिळताच ब्राह्मणीमधील पाटोळे परिवारामधील सदस्य घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील कारवाईसाठी नेवासा इथे हलवले आहेत. राहुल पाटोळे यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा आणि दोन बहिणी असा परिवार आहे.
या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण ब्राह्मणी परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सणासुदीच्या काळामध्ये पाटोळे परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. अपघातास कारणीभूत ठरलेल्या चारचाकी वाहन चालकावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांमधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.